चोवीस तास न्यूज भाग तुमची सात आमची नमस्कार मी रोहित जाधव महाराष्ट्र चोवीस तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत पाहूयाच्या ठळ घडामोडी रामनगरमधील वाढणाऱ्या दुर्गंधीसाठी आहे का कोणवाले शाहूनगर येथील रामनगरमधील मोकळ्या जागेत गटारीचे पाणी संपूर्ण पसरत चालले आहे अंडरग्राऊंड केलेल्या या गटारीकडे कुठल्याही अधिकारी किंवा नगरसेवक अथवा आमदार यांचे कोणतेही लक्ष नसल्याचे दिसून येत आहे अंडरग्राऊंड केलेल्या गटारीचे चेंबर संपूर्ण भरून गटारीचे पाणी बाहेर येऊन सर्वत्र पसरत चालले आहे पसरत चाललेल्या या गटारीच्या पाण्याकडे कोणत्याही नेत्याचे अथवा नगरपालिकेचे कर्मचारी किंवा अधिकाऱ्यांचे लक्ष नसल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे निवडणुकीच्या वेळी सर्वांना ओळख दाखवायची व नंतर दुर्लक्ष करायचं अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे रामनगर येथील पसरत चाललेली दुर्गंधी ही योग्य आहे का या दुर्गंधीमुळे व पसरत चाललेल्या गटारीच्या पाण्यामुळे आजार पण वाढेल का आजार पण वाढल्यास जबाबदार कोण याच्याकडे कोणाचेही लक्ष नाही निवडणुकीच्या वेळी सर्व भागात कामे झाली आहेत का नाही हे पाहणे याची पाहणी केली जाते परंतु निवडणूक झाली की तोंडावरून हात पुसणे हा प्रकार घडत आहे प्रत्येक वेळी नागरिकांना सांगायचे व आठवण करून द्यायची का अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे अशा परिस्थितीवर कोणाची जबाबदारी आहे की नाही जयसिंगपूरमध्ये असे काही भाग आहेत त्या भागामध्ये कोणाचेही लक्ष नसल्याचे दिसून येते यावर कोणी तक्रार केली तरीही जाणून बुजून टाळाटाळ केली जाते अशा समस्यांना नागरिक सामोरे जात असतील तर नगरसेवक व नगरपालिकेत अधिकारी काय कामाचे असा प्रश्न नागरिकांच्यातून उपस्थित केला जात आहे